चमचमीत रसरशीत दिसणारं हे जे चिकन आहे हे फक्त दिसण्यापुरतंच नाही आहे, तर हे खाण्यामध्ये पण अगदी ज्युसी असं भन्नाट लागणारी रेसिपी आहे ही. सो आज आपण बनवणार आहोत आगरी कोळी पद्धतीतलं हिरवं चिकन रेसिपी. तर परत एकदा माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण आगरी कोळी पद्धतीचं हिरवं चिकन रेसिपी बनवणार आहोत. तर यासाठी इथे 1 किलो चिकन मी अगदी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. जास्त हळद घालायची नाही आपल्याला, अगदी अर्धा चमचा हळद इनफ आहे. आणि चवीपुरतं यामध्ये आपल्याला मीठ देखील घालून घ्यायचं आहे. तर इथे मी मीठ एकदाच घालून घेईल, म्हणजे परत एकदा मला भाजीमध्ये मीठ टाकण्याची गरज पडणार नाहीये. सो इथे मी चवीपुरतं मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही ही रेसिपी ना एकदा करून बघा, हिरवं चिकन एवढं तुम्हाला आवडेल ना, तुम्ही आठवड्यातून 2 वेळा तरी चिकन बनवणारच. आणि ह्यामध्येच मी ॲड करून घेतलेला आहे 1 वाटी दही, आणि दही एकदम आंबट घेतलेलं नाही आहे मी. सो 1 वाटी दही 1 किलो चिकनसाठी इनफ आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण आणि मॅरिनेट करून हे चिकन आपल्याला अर्धा तास बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे हिरवं वाटण. सो यासाठी मी 2 मध्यम आकाराचे कांदे जे आहेत स्लाइसमध्ये कट करून घेतले होते. गॅसवर आता मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 1.5 ते 2 चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला आपले जे स्लाइस केलेले कांदे आहेत हे अगदी ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. मी यामध्ये आता कांदा ॲड करून घेते आणि कांदा अगदी असा लालसर असा झाला पाहिजे आपला, अगदी गुलाबी रंगावर परतला कांदा तरी बस आहे. तर इथे कांदा मस्तपैकी मी फ्राय करून घेते. जर तुम्ही कांदा यामध्ये कच्चा यूज केला तर जो कलर आपल्याला चिकनला पाहिजे तो कलर येणार नाही. आणि एकदा जर तुम्ही तसा कच्चा देखील घातला तर तो तुम्हाला एक तेलामध्ये व्यवस्थित परतावा लागेल. नंतर जेव्हा तुम्ही वाटणामध्ये वाटणार तेव्हा तुम्हाला तो व्यवस्थित तेलावर परतून घ्यावा लागेल. सो आता आपला कांदा जो आहे 5 ते 10 मिनटं मी इथे मस्तपैकी फ्राय करून घेतला आणि कांदा गुलाबी रंगावर परतलेला आहे. मी हा एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता आपल्याला हिरव्या वाटण्यासाठी इथे काय काय घेतलेलं आहे मी ते बघूयात. सो हे चिकन तर आपण आता बाजूला ठेवूयात मॅरिनेट केलेलं. तर यासाठी ना मी हिरव्या पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त तिखट नसतात ह्या, आणि आपल्याला मिरच्या यामध्ये जास्तच घ्यायच्या आहेत कारण की आपण यामध्ये लाल तिखट किंवा मसाला कोणता घालणार नाही आहोत म्हणून. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट जेवढं मला घालायचं तेवढं 1 किलो चिकनसाठी. त्याचबरोबर थोडासा पुदिना आणि कोथिंबीर घेतलेला आहे भरभरून. आणि आपल्याला हे सगळं वाटण वाटून घ्यायचं आहे. आणि बघा अशा प्रकारे मी हे वाटण इथे वाटून घेतलेलं आहे.
कांदा घालून पूर्ण हे जे आपल्याला यामध्ये मिक्स करून वाटायचं होतं. पाणी तुम्हाला गरजेपुरतं लागलं वाटणामध्ये तुम्ही घेऊ शकता. आता ज्या कढईमध्ये मी कांदा फ्राय केला होता त्याच कढईमध्ये इथे मी तेल घालून घेते आणि मी ते तेल थोडा कमी यूज करते, पण तुम्ही जास्त यूज केलं तरी चालेल, कारण की चिकनमध्ये मोस्टली जास्त तेल आपल्याला घालावंच लागतं. पण इथे मी घरात जास्त ऑइल खात नाहीत म्हणून मी इथे कमीच घातलेलं आहे. आणि तुमच्या आवडीचे जेवढे खडे मसाले असेल तुम्ही यामध्ये घालू शकता. मी इथे मिरे घातलेले आहेत आणि दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि तेजपत्ता घातलेला आहे, म्हणजेच आपलं तमालपत्र. तुम्हाला जे खडे मसाले आवडत असेल तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता यामध्ये मी चमचा दीड चमचा इथे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि आपल्याला पेस्ट ही व्यवस्थित यामध्ये तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. तर आता मी ह्याला फिरवून घेते. आणि आलं लसणाची पेस्ट आपण जेव्हा अशी घालतो ही खूप तडतडते, उडते, तर बी केअरफुल. सो आता यामध्ये आपण जे वाटलेलं वाटण आहे ते बघा अगदी किती हिरवंगार आहे हे दिसू शकतं आपल्याला. तर हे आपल्याला आता तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत आपल्या या वाटणाला तेल सुटत नाही आजूबाजूने तोपर्यंत आपल्याला हे वाटण व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हिरवं चिकन करायचं म्हटलं की यामध्ये तुम्हाला आपल्या ज्या हिरव्या गोष्टी आहेत म्हणजे कोथिंबीर झाला, पुदिना झाला, हिरव्या मिरच्या ह्या तुम्हाला चांगल्या प्रमाणात वापराव्या लागतील. आणि आता आपल्याला हे जे आहे वाटण यामध्ये गरम मसाला थोडासा आणि धणे पावडर 1.5 चमचा मी यामध्ये घालून घेणार आहे. आणि ह्या व्यतिरिक्त याच्यामध्ये कोणतंही मिरची पावडर किंवा काश्मीरी रेड चिली पावडर यामध्ये आपल्याला बिलकुल घालायची नाही आहे. आणि हे व्यवस्थित आता परतवून घेऊयात आणि मध्यम आचेवर आपल्याला हे वाटण जे आहे तेल सुटेपर्यंत तयार करून घ्यायचं आहे. आता मी यावर झाकण ठेवते आणि अगदी 2 ते 3 मिनिटातच आपलं जे वाटण आहे हे रेडी होतं इथे. तर आता आपलं वाटण रेडी झालं असेल. हे बघा बाजूनी कडेने तेल सेपरेट झालेलं आहे मसाल्याच्या. तर आता आपण आपलं जो हे वाटण आहे हे परफेक्ट कुक झालंय म्हणून यामध्ये आता आपण मेन इन्ग्रेडियंट जो आहे घालायचा आपला तो घालून घेऊयात. म्हणजेच आपलं मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते आता यामध्ये आपण ॲड करून घेऊयात. आणि ह्या चिकनला आपल्याला कुक करण्यासाठी एक थेंब देखील वरून पाणी घालायचं नाहीये, हे फक्त याच्या अंगच्या पाण्यातच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे मी व्यवस्थित पूर्ण चिकन जे आहे आपल्या हिरव्या वाटणामध्ये मिक्स करून घेते व्यवस्थित. आता चिकन व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, यावर झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनिटं हे कंटिन्यू शिजवून घ्यायचं आहे मध्यम आचेवर. मध्ये आता एकदा परतवून घेऊयात आपण.
तर बघा आपण ह्यामध्ये ना बिलकुल देखील पाणी घातलं नव्हतं. हे जे चिकनचं पाणी आहे, बॉयलर कोंबडी असली ना तर तिचं पाणी, अंगचं पाणी जे असतं ते सुटतं. आपल्याला यामध्ये पाणी घालायची बिलकुल गरज पडत नाही. अजिबात याच्यात पाणी टाकलेलं नव्हतं आपण. पण जर गावरान कोंबडीचं तुम्ही करत असाल तर थोडंफार तिथे पाणी लागणार तुम्हाला आणि ते तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी घालू शकता तिथे. सो आता चिकन इथे बघा मस्तपैकी झालेलं आहे. तर ह्यामध्ये आपल्याला आहे ना सुकं खोबरं वाटून घालायचं आहे. तर इथे मी 3 ते 4 चमचे याची पूड घेतलेली आहे. आपलं सुकं खोबरं थोडंसं भाजून रोस्ट करून त्याची थोडीशी पावडर बनवून यामध्ये आपल्याला घालायची आहे. तुम्ही खोबरं किस कोणतंही घेतलं तरी चालेल, पण ते भाजून घाला म्हणजे त्याला आणखी चव भारी येईल. सो आता हे व्यवस्थित परत मी मिक्स करून घेते आणि आणखी हे आपल्याला 15-20 मिनटं मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर रस हवा असेल यामध्ये तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं ग्रेव्ही ठेवू शकता आणि नसेलच हवी तर तुम्ही ते पूर्ण शिजू दिलं किंवा आटू दिलं तरी चालेल. तर 10-15 मिनटं आपल्याला अजून शिजवून घ्यायचं आहे. 10-15 मिनटानंतर बघा चिकन परफेक्ट कुक झालेलं आहे. बाजूने बघा तेल जे आहे मसाल्याचं आपलं ते बाहेर आलेलं आहे आणि इथे परफेक्टली चिकन आपलं मस्तपैकी ग्रीन चिकन झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वरून घालून घ्यायची आहे कसुरी मेथी. सो मी क्रश करून कसुरी मेथी यामध्ये आता मोठा चमचा भरून मी कसुरी मेथी यामध्ये ॲड केलेली आहे आणि हे पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. आणि इथे मस्तपैकी आपली हिरवं चिकन रेसिपी तयार झालेली आहे. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूयात आपण अशाच पुढच्या रेसिपीजमध्ये. तोपर्यंत बाय बाय.